आजकाल आपण बघत आहे की शिक्षणासाठी यूट्यूब जे आहे किंवा ऑनलाईन जे प्लॅटफॉर्म्स आहे हे खूप एक चांगला मीडियम झालेला आहे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि आपण बघत आहे की मॅक्झिमम शिक्षक जे आहे, शंभर टक्के नाही पण मॅक्झिमम शिक्षक जे आहे याचा फायदा खूप चांगल्या पद्धतीने घेत आहे. हां, एक दोन टक्के जे शिक्षक आहे ते जाती, धर्म, पॉलिटिकल या संदर्भात मुलांना एक निगेटिव्ह माइंड जनरली बोलत आहे. हे मला असं नेहमी वाटते की शिक्षक नेहमी नेहमी न्यूट्रल असावं. बघा, प्रत्येकाचे पॉलिटिकल व्ह्यू असतात, पण ते मला वाटतं ते पर्सनल असावे. ते तुम्ही शिक्षकावर सांगू शकत नाही की असं फॉर एक्झाम्पल आता सध्या पी एम, आपल्या देशाचे पी एम आहेत, पी एमनी सर्व काम चुकीचेच केलेले आहे हेच मुलांना सांगण्यापेक्षा काही पॉझिटिव्ह किंवा जे खऱ्या गोष्टी ते पण सांगितल्या पाहिजे. किंवा पी एमनी फक्त पॉझिटिव्ह खूपच चांगले काम केले आहे, निगेटिव्ह काहीच नाही केलेलं आहे, हे सुद्धा यात नसावं. मला वाटते की ज्या पण पॉलिसीज आहे त्या पॉलिसी योग्यरित्या शिक्षकाला सांगता यायला पाहिजे. कारण की कसं आहे, शिक्षक हे खूप एक चांगलं माध्यम आहे, आधीपासूनच्या काळात तर आहेच, पण आता तर खूप जास्त प्रमाणात आपण बघतो की घरोघरी आपण बघू शकतो, कधी पण कधी पण रात्री असेल, बेरात्री असेल, सकाळी असेल, आपण बघू शकतो की शिक्षकाचे विचार फॉलोअर्स जनरली या संदर्भात असतात. पण मला वाटतं की शिक्षकांनी नेहमी विद्यार्थ्यांना सपोर्ट केला पाहिजे. बा बिझनेस सर्वजण करत आहे, पण जर समजा आपण या गोष्टीसुद्धा केल्या तर विद्यार्थ्याला सुद्धा खूप जास्त फायदा होईल. पण एक न्यूट्रल वेनी जाऊन, ना की मला एका पक्षाची तिकीट भेटत आहे तर मी त्या पक्षाच्या माइंडने विद्यार्थ्याला शिकवतो, की मला या पक्षाची तिकीट भेटत आहे मी या पक्षाच्या माइंडने विद्यार्थ्याला शिकवतो, मला या मला या पक्षाचं जर तिकीट भेटत तर मी या धर्माला शिवा मारतो, हे नसायला पाहिजे. जे की आजकाल काही प्रमाणात तरी काही शिक्षक असे करत आहे, त्याला सपोर्ट पण होतात, तर सपोर्ट तर करतीलच. आता ऑब्व्हियसली शंभर टक्के तर इंटिग्रिटी देशामध्ये नाही आहे, वैचा विचारसारखे नाही आहे, तर जे उलट्या विचाराचे आहे ते त्याला सपोर्ट करतील, लेफ्टिस्ट जे म्हणतो आपण त्याला. तर I hope की अशा पद्धतीने जे शिक्षक जो मीडियम चांगला भेटला आहे त्या मीडियमचा सुद्धा वापर चांगला करतील, जो आपला यूट्यूब असेल किंवा जे पण ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स असतील. आणि यानुसार आपण जी प्रगती आपल्या शिक्षणामध्ये घडू शकतो त्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह सुद्धा चेंज होऊ शकते. डिपेंड करते शिक्षकांनी काय सांगितलं ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, thank you.